तर संतोष देशमुख हत्या प्रकरणी बीडच्या विशेष मकोका कोर्टात आज सुनावणी पार पडणार आहे. वाल्मिक कराडसह इतर सात आरोपींना सुनावणीसाठी ऑनलाईन हजर केलं जाईल अशी माहिती सुद्धा समजतेय. त्याचबरोबर सरकारी वकील उज्ज्वल निकम सुद्धा कोर्टात हजर राहणार आहेत. बीडच्या विशेष मकोका कोर्टामध्ये आज संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुनावणी होणार आहे. वाल्मिक कराडसह सात आरोपी ऑनलाईन हजर केले जातील आणि वकील उज्ज्वल निकम हे कोर्टामध्ये हजर असणार आहेत. सरकारी वकील आहेत उज्ज्वल निकम आणि ते सुद्धा कोर्टात हजर असतील. बीडच्या विशेष मकोका कोर्टामध्ये आज या संदर्भात सुनावणी पार पडणार आहे. कराडसह सात आरोपींना ऑनलाईन ऑनलाईन हजर केलं जाईल आणि सरकारी वकील उज्ज्वल निकम हे कोर्टामध्ये हजर राहणार आहेत असं समजतंय. एकीकडे फडणवीसांनी सुद्धा या सगळ्या संदर्भात आता म्हटलेलं आहे, कठोरातली कठोर शिक्षा ही आरोपींना होईल असं त्यांनी म्हटलंय. या सगळ्या संदर्भात सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांच्याशी आमच्या प्रतिनिधी शिल्पा नरवडे संवाद साधतात, आपण थेट बघूया.
संतोष देशमुख प्रकरणामध्ये आज beed न्यायालयामध्ये सुनावणी होणार आहे आणि या सुनावणीला उज्ज्वल निकम देखील उपस्थित राहणार आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी समाजसेविका anjali damania आहेत. दमानिया, कसं बघता या सर्व प्रकरणाकडे?
नाही, आजपासनं खरं सिरियस हिअरिंग ज्याला आपण म्हणतो ते आजपासनं सुरू होईल आणि खूप अपेक्षा आहेत महाराष्ट्राच्या उज्ज्वल निकमांकडनं आणि त्यांनी त्या खरंच त्याला जागावं अशी त्यांना विनंती आहे. आणि आम्हाला म्हणजे आज अनेक गोष्टी त्यांच्यापुढे मांडायच्या आहेत की एकतर जे अनेक लोक आहेत, जवळजवळ दहा लोक आहेत ज्यांना सह आरोपी केलं गेलं नाही आत्तापर्यंत, त्यांना सह आरोपी करून घ्या अशी देखील मागणी आज धनंजय देशमुख त्यांच्याकडे करणार आहेत. आणि ज्यात, ज्यात दोन पोलीस अधिकारी आहेत आणि बाकीचे लोक ज्यांनी या सगळ्या आरोपींना मदत केली होती आधी जेव्हा ते फरार होते तेव्हा, मग त्याच्यात बालाजी तांदळे असो, शिवलिंग मोराळे असो, अशी अनेक नावं आहेत, राजेश पाटील असोत, प्रशांत महाजन असोत, हे जे अधिकारी आहेत या सगळ्यांची नावं खरं तर आली पाहिजेत, त्यांचे मोबाईल जप्त झाले पाहिजेत, त्यांना कोणाकडनं इन्स्ट्रक्शन्स येत होत्या हे सगळे डिटेल्स बाहेर आले पाहिजेत आणि लवकरात लवकर हे केलं जाईल अशीच आता अपेक्षा आहे.
मुख्यमंत्री देखील म्हणतात की जे आरोपी आहेत त्यांना कठोरातली कठोर शिक्षा होईल, कारवाई केली जाईल.
मला असं वाटतं आता सगळ्या राजकारण्यांचे ना डायलॉग्स फिक्स झालेत, काही घटना घडली की त्याची चौकशी होईल, उच्चस्तरीय चौकशी होईल, जो पण आरोपी असेल त्याला शिक्षा होईल, हे सगळे आता डायलॉग झालेत. खरं होताना किती त्रास झाला हा पूर्ण महाराष्ट्राने बघितला, किती लढावं लागलं, किती आक्रोश झाला महाराष्ट्रात, तेव्हा जाऊन ही सगळी चौकशी झाली. हे सगळं राजकारणी जिथे जिथे असतात ना तिथे तपास हा इतका पटकन होतच नाही.
एकशे पाच दिवस होऊन गेलेले आहेत, कृष्णा अंधाळे अद्यापही पोलिसांच्या हाती आलेला नाही. कुठेतरी पोलिसांची कामगिरीवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.
नाही, मला असं वाटतं प्रश्नचिन्हापेक्षा मला आता काळजी वाटते तो की तो खरंच आहे की नाही, कारण आत्तापर्यंत मी असं विधान केलं नव्हतं, पण आत्ताच्या घटकेला तीन तीन साडेतीन महिने कोणी सापडत नाही हे शक्यच नाहीये. त्यामुळे आता काळजी वाटते की त्याला काही त्याचं काही बरं वाईट तर झालं नाहीये ना.
खोक्याचा व्हिडिओ हा व्हायरल होतोय, त्याच्यामध्ये तो आपल्या मित्रांसोबत आणि पोलिसांसोबत आलिशान पार्टी करताना पाहायला मिळतोय.
नाही नाही, मला तसं काही त्या व्हिडिओवरनं तसं वाटलं नाही. अ, त्याच्यात तो नक्कीच खाली बसून बिर्याणी खातोय, फोनवर बोलतोय, पांढरे शुभ्र कपडे घातलेत, त्यामुळे त्याला स्पेशल ट्रीटमेंट नक्कीच दिसतेय, पण व्ही आय पी ट्रीटमेंट वगैरे असं मला वाटत नाही. पण हे सगळंच थांबलं पाहिजे, कारण सामान्य माणसाला हे सगळं दिलं जात नाही, त्याच्या हातात बेड्या ठोकल्या जातात. पण या राजकारण्यांना किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना कधी आपण बेड्या ठोकलेल्या बघत नाही.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रात्री ट्विट केलंय, दावोसला जी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे त्यामध्ये बारा कंपन्यांपैकी जास्तीत जास्त कंपन्या ह्या नागपूरच्या आपल्याला पाहायला मिळत आहे. कसं पाहता या प्रकरणात?
जी निश्चित निश्चित शिल्पा, त्याच्यामुळे एकंदरीत जसं anjali damania म्हणतात की आजपासून सिरियस हिअरिंग या सगळ्या संदर्भात सुरू होईल आणि त्याच्यामुळे आता उज्ज्वल निकम कशा पद्धतीने बाजू म्हणतात या सगळ्या संदर्भात सुनावणी नेमकी काय काय पार पडतीये हे बघणं महत्त्वाचं असेल.
कसं आहे की एकूण दावोस.
धन्यवाद शिल्पा, तुम्ही हा संवाद साधलात यासाठी.